नमस्कार मित्रांनो, प्यार वाली गोली या लव टॅबलेट किंवा इन्स्टंट इरेक्शन देणारी टॅबलेट याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला लैंगिक विषयावर सायंटिफिकरित्या मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, लव टॅबलेट किंवा प्यार वाली गोली म्हणजे tablet sildenafil, tablet tadalafil, tablet Avanafil. मित्रांनो, ह्या गोळ्या जितक्या चांगल्या बनलेल्या आहेत, जितक्या चांगल्या उपयोगी आहेत, तितकेच त्याचे दुष्परिणाम पण आहेत का आठवण ठेवा. थोडासा जर डोस तुमचा यांचा जास्त झाला तर तुम्हाला डोकं दुखेल, दिवसभर तुमचं शरीर दुखणार, तुमचं डोळे लाल होतील किंवा किंवा तुम्हाला म्हणजे हृदयाचे ठोके वाढून किंवा किंवा तुम्हाला हार्ट अटॅकसारखे पण धोके होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, या औषधांना तुम्ही एकदम लाईटली घेऊ नका. आपल्या मित्राच्या सांगण्यावरून किंवा एखाद्या मेडिकलवाल्यांनी आपल्याला एन्जॉयमेंटसाठी दिलेली जी गोळी असते हे घेणं अत्यंत चुकीचं ठरणार. मित्रांनो, जे सिल्डेनाफिल टॅबलेट आहे याचं जे वर्किंग आहे ते वन आवर बिफोर घ्यावं सेक्स घ्यावं लागतं आणि याचे रिझल्ट असतात ते आठ तासापर्यंत दिसून येतात. जे Tadalafil आहे ही पण एक तास संबंध किंवा करण्याच्या अगोदरच घ्यावं लागते, पण याचे जे इफेक्ट्स आहेत ते छत्तीस तास तुमच्या बॉडीमध्ये दिसून येतात. म्हणजे छत्तीस तासामध्ये तुम्ही किती वेळ तुम्ही एन्जॉय करू शकता. त्यानंतर Avanafil, Avanafil पण ही थोडंसं म्हणजे सिल्डेनाफिलच्या वरचं चांगलं मॉलिक्यूल आहे, कमी साईड इफेक्ट देणारा मॉलिक्यूल आहे. तर Avanafil पण एक तास पूर्वी घ्यावं लागते आणि त्याचे रिझल्ट पण आठ तासापर्यंत असतात. पण मित्रांनो, या गोळ्यांची जे जेव्हा निर्मिती झाली तर ही निर्मिती वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षानंतर आलेल्या लैंगिक कमजोरीसाठी झालेली आहे. पण काही माझे जे रुग्ण येतात Shigrapatanaसाठी किंवा यंग एजमध्ये पंचवीस ते तीस वर्षामध्ये एन्जॉयमेंटसाठी किंवा आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी किंवा आपल्या गर्लफ्रेंडला खुश करण्यासाठी हे जे औषधाचं कन्झ्युमेशन चालू आहे तर हे एक तर खूपच चुकीचं आहे आणि डेफिनेटली त्यांना एक ते दोन वर्षामध्ये याचे साईड इफेक्ट दिसून येतील. याचा पण जेव्हा त्यांना रिझल्ट येणार नाही तेव्हा त्यांना त्यांच्यासमोर खूप मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की या औषधाबद्दल साईड इफेक्टबद्दल तुम्हाला माहिती मी दिली, पण कृपा करून तुम्ही स्वतःच्या मनाने घेऊ नका. एक साधं तुम्हाला सांगतो मी, आपल्या तुमच्या फॅमिली फिजिशियनला पण विचारलं तो पण तुमच्या बॉडीच्या नुसार तुमची जे समस्या आहे त्याच्या तीव्रतेनुसार तुम्हाला तो डोस ॲडजस्ट करून देईल आणि त्याप्रमाणे जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला लाँग लास्टिंग त्याचे इफेक्ट राहतील, साईड इफेक्ट होणार नाहीत, हे इथं लक्षात ठेवा. कृपा करून कोणत्याही मेडिकलवर जाऊन किंवा मित्रांनी सांगितलं तर औषधी घेऊ नका. आणि शीघ्रपतनासाठी ही औषधी तयार झालेली नाही आहेत, कारण शीघ्रपतनासाठी त्यासाठी डॅपॉक्झिटिन म्हणून एक कंटेन असतं, डॅपॉक्झिटिन थर्टी एम जी, जसं ड्युरालास्ट म्हणून आहे, जे थर्टी एम जी जे जे दोन तासापूर्वी आम्ही ॲडवाईस करतो ती शीघ्रपतनासाठी गोळी आहे, ती इरेक्शनसाठी नाही आहे. जर तुम्हाला शीघ्रपतनासाठी घ्या घ्यायचं असेल तर तुम्हाला डॅपॉक्झिटिन घ्यावं लागते. आणि जर तुम्हाला इ इंद्रिय टाईट होण्यासाठी म्हणजे इंद्रिय म्हणजे कडकपणा येण्यासाठी जर घ्यायचं असेल तर तुम्हाला Tadalafil किंवा सिल्डेनाफिल टॅबलेट घ्यावं लागते. पण ह्या औषधी घेताना तुमचं बी पी नॉर्मल पाहिजे, डायबिटीज नॉर्मल पाहिजे, तुमचं मानसिक संतुलन नॉर्मल पाहिजे आणि तुमची मानसिक परिस्थिती, तुमच्या पार्टनरचं आणि तुमचं रिलेशन हे पण नॉर्मल असणं अत्यंत गरजेचं आहे. अदरवाईज ह्या पण टॅबलेट तुमच्या लाईफमध्ये फेल होऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो.